नमस्कार, मी आज या आमटी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची.
हां.
त्यासाठी हे साहित्य, या शेगलाच्या शेंगा म्हणजे गावच्या आहेत त्या, रत्नागिरीच्या, माझ्या भाचीन पाठवल्या.
शेवगाच्या शेंगा. हां, आता सीझन आता चालू झालं ना ते.
हां, ते आता जरा या.
ह्या सीझनमध्ये पहिल्या शेंगा आम्हाला गावच्या मिळाल्या आहे ना.
होय, काल भाजी बनवली होती, त्याच्या शेंगा घेतल्यात उकडून.
<clears throat> हम्म.
आणि ही मसूर मूग डाळ आहे मिक्स, एक वाटी डाळ घेतली आहे मी भिजवून.
हम्म.
त्यासाठी हे कोकम, हे ओलं खोबरं, लसूण, कांदा, टमाटा.
हां.
आता पहिला टोप तापला, आता तेल टाकूया त्याच्यात.
हां.
shevgyachya shenganchi amti.
आमटी काय?
हां, आमटी बनवायची.
सोनल गावावरून आली, तिने तिला भेट दिलं सगळ्या भावंडांनी आमच्या.
हां, रत्नागिरीवरून सगळ्या भाच्या आहेत माझ्या, भाचा आहेत, भाव आहेत तिकडे.
हम्म. हम्म, हम्म,
ही पहिली लसूण, कांदा, कांदा लसूण लाल करून घेऊया आपण.
हम्म.
एक टमाटा घेतला आहे कापून. थोडासा हिंग टाकूया फोडणीसाठी.
हिंग पोटाला आवश्यक आहे.
हां, हिंग टाकला. आता या तिखट मसाला आपला लाल घरगुती.
हिंग चांगला असतो. घरगुती लाल तिखट मग.
हां
किती एक चमचा टाकला?
हां, एक
टोमॅटो किती टाकायला लागले ते? दुसरा अगोदर काय टाकलं? कांदा.
कांदा लसूण.
हां हां.
आता गोडा मसाला टाकूया आपला नेहमीचा.
वाटतं म्हणजे गोडा मसाला नेहमीचा.
हां, गरम मसाल्याचा वाटा.
हां, कांदा लसूण मसाला.
हे बघा, आता थोडं पाणी टाकलंय, थोडं उकळ काढून घ्यायचे मसाल्यांना.
हां हां, हे मसाले थोडे शिजवले पाहिजे ना हे.
हे बघा, हां, थोडं शिजले मग डाळ टाकायची.
हां, याला उकळी आली ना तर ती चव येते, होय ना?
हां, मग डाळ टाकायची, मग शेंगा टाकायच्या.
का आपण चिकन बिकन टाकतो ना तेव्हा ते असं करतात आहे ना, असंच करतात काय काय लोक.
पाहिजे.
चिकन करताना हे मसाले अगोदर हे करून घेतात ना, शिजवून घेतात.
हां, झाकण ठेवूया 2 मिनटं, जास्त नाही.
हां, आता झाकण काढलं, उकळी आली ते.
हां, हे बघा, मसाले शिजले आपलं. आता आपण ही डाळ टाकून घेऊया.
हां, ही डाळ कच्चीच आहे ना?
कच्ची आहे म्हणजे भिजवलेली आहे गरम पाण्यात.
हां हां.
मसूर ना मूग डाळ दोन्ही डाळी आहेत त्या.
हम्म.
ते कोकम टाकूया, 4 कोकम आहे ती भाजी. थोडं पाणी टाकून थोडी डाळ शिजू द्यायची आणि नंतर मग शेंगा टाकायच्या आणि एकदम नंतर खोबरं टाकायचं.
हां. खोबरं कसलं आहे? ओलं.
ओलं खोबरं शिजू दे जरा.
हां.
हे बघा डाळ शिजली आपली आता.
हां.
आता या शेंगा टाकायच्या तुम्ही शेगलाच्या.
शेंगा शिजवून घेतल्या की
हां, उकडून घेतल्यात थोड्या, तरी थोडा टाईम शिजायला ह्याच्यात.
उकडून घेतलेल्या आहेत त्या? किती शेंगा टाकल्या त्याच्यात?
दोनच टाकल्या, मोठ्या शेंगा होत्या.
हां, मोठ्या गावच्या ना ते चांगल्या फ्रेश होते.
थोडासा गूळ टाकायचा एवढा, गूळ जरासा एवढा.
गूळ
हां, कोकम टाकलं आहे, हिंग टाकलं आहे.
कोकम टाकलं, कोकम टाकलं,
हां हां. आणि ह्या ओलं खोबरं
ओलं खोबरं. हां, सोनल गेली शाळेत.
ती हर्षलला आणायला गेली.
ती बिझी आहे
हे बघा,
आता, बिझी आहे सगळं, बिझी शेड्यूल.
ही कोथिंबीर वरून.
हां
आता सगळं टाकून झालं. आता थोडा टाईम शिजली की तयार झाली शेंगाची आमटी.
हां. शेंगा काय शिजलेल्याच आहेत, पण थोडंसं.
हां, थोडा टाईम शिजू दे.
हां,
मीठ टाकायचं आहे.
मीठ टाकायला, चवीपुरतं मीठ.
मीठ टाकलं की झालं, आमटी तयार.
shevgyachya shenganchi amti. ह्या सीझनमधली शेंगांची पहिली आहे, पहिल्या शेंगा मिळाल्या आपल्या गावच्या.
बस. त्या पण रत्नागिरीच्या.
हां, रत्नागिरीतून आणल्या त्यांनी. चला मग आता झाला व्हिडिओ ना, संपला, झाली डाळ हे आता कळ आला की झाली तयार ना.
हां, झाली तयार. हां हां.